AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड. तामसा परिसरात जळतनाच्या नावाखाली सागवान व फळझाडाची कत्तल होत आहे. वन विभागाने मात्र झोपेचे सोंग घेऊन अक्षम्य दुर्लक्ष करत आहे. हदगाव तालुक्यातील तामसा परिसरात जळतनाच्या नावाखाली बेसुमार वृक्ष तोड होत असताना लाकूड माफिया हे वन विभाग आपल्या खिशात असल्याचे भासवतात. व्यापारी आणि दलाल यांच्या संगनमताने तामसा परिसरातील शेतक यांच्या बांधावरील वृक्षांची कत्तल करत आहेत. वृक्षतोडीचा येथील वातावरणास व पर्जन्यमानावर विपरीत परिणाम होत असून तसेच पर्यावरणाचा समतोल बिघडत आहे. वृक्षतोडीच्या या प्रकाराबाबत मात्र तालुक्यातील वन विभाग अधिकारी मात्र मूग गिळून गप्प आहेत. या सर्व प्रकाराला वन परिक्षेत्र मंडळ हदगावचे कार्यालय जबाबदार असल्याची जनतेची भावना आहे. वरिष्ठ कार्यालयातील अधिकाऱ्याच्या हलगर्जीपणाचा आधार तालुका वन कार्यालय घेत असल्याने किंवा आर्थिक मांडवलीचा खेळ राजरोसपणे सुरू आहे. त्यामुळे हदगाव तालुक्यातील वनसंपदा आर्थिक मांडवलीतूनच संपुष्टात येण्याचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे झाडे लावा झाडे जगवा हे कागदांवर शोभते, हा संदेश अधिका यांच्या हलगर्जीपणामुळे पायदळी तुडवला गेला आहे. त्यामुळे अंमलबजावणीचे पण सध्या अस्तित्वात असलेल्या वनसंपदेचे भविष्यात वन विभागाकडून रक्षण केले जाईल का, असा सवाल येथील सजग नागरिकांकडून विचारला जात आहे. एकीकडे झाडे लावा झाडे जगवा चा शासनाकडून संदेश दिला जातोय, तर दुसरीकडे मात्र डोळ्यावर पट्टी बांधलेल्या वन विभागाचे याकडे पूर्ण दुर्लक्ष होत आहे. निसर्ग संपन्नतेने नटलेल्या हदगाव तालुक्यातील वृक्षतोडीचा अक्षरशः हैदोस सुरू असून राजरोसपणे झाडांची कत्तल होत आहे. असे असतानाही वन विभाग मात्र मध्याची भूमिका घेत आहे. त्यामुळे वन विभागातील अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने जनसंपत्तीची कत्तल होत असल्याची चर्चा ऐकावयास मिळत आहे. वन विभाग याकडे वेळीच लक्ष देईल का?